नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. आपल्याकडे ग्रामीण भागामध्ये फार चांगले शब्द वापरले जातात. खास करून एखादा माणूस उगीच बरळायला लागला, अकारण कोणावरती अद्वा तद्वा तो जर ओरडत असेल आणि काही संदर्भ नाही असा जर बोलत असेल, त्याला म्हटलं जातं, अरे तुझ्या जिभेला काही हाडबीड आहे का नाही? आता हीच म्हण वापरायला लागते ते उद्धव ठाकरेंच्या बाबतीत. जे उद्धव बाळासाहेब ठाकरे सुसंस्कृत म्हणून ओळखले जात होते, गेल्या वर्षभरात त्यांच्या एकूण बुद्धीत फरक पडला आहे आणि त्यामुळे तोंडातून येणारे जे शब्द आहेत त्याच्यावरती जे कंट्रोल पाहिजे त्यांच्या बुद्धीचं आहे असं वाटत नाही. कोणीतरी त्यांना बोलायला लावतंय आणि ते बोलतायत असं चित्र दिसतंय. काय बोलतायत? आपण आपला वारसा काय आहे, आपण काय बोलायला पाहिजे याचं भान काही त्यांना आहे असं वाटत नाही. बघा ते काल काय बोलले, अब की बार 400 पार अशी घोषणा दिली म्हणे भाजपनी. आता अब की बार भाजप तडीपार. काय राजकारणात बोला तुम्ही, बोलायला काही हरकत नाही आहे. आता तडीपार त्यांना शब्द माहिती असल्यामुळे तो वापरायचा कुठे, पार पार असं जमतं यमक. कारण काय आहे, ते सामनामधनं मुलाखती देतात, आता लिहितात राऊत आणि त्या सवयी आहेत त्यांना, त्याच्यामुळे ते बोलले. पण याचा अर्थ काय होतो, तडीपार शब्दाचा अर्थ काय होतो याचं भान आहे. तडीपार कोणाला केलं जातं? आणि अहो तडीपार तुम्हाला केलंय, लोकांनी तडीपार तुम्हाला केलेला आहे. उद्धव ठाकरे यांना आता होत्याचं नव्हतं झालंय. कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, अशी अवस्था उद्धव ठाकरेंची झाली आहे. आणि त्याच्यामुळे मग ते तोंडात येतील ते शब्द बोलतायत. आता होतंय काय माहिती आहे का, <clears throat> शब्दांना असा स्वतःचा काही अर्थ नसतो. शब्दांचा अर्थ जरी असला तरी कोणाच्या तोंडातून तो शब्द येतो त्याच्यावरती त्या शब्दाचं महत्त्व, वजन प्राप्त होत असतं. आपल्याच बोलण्यातून उद्धव ठाकरेंनी आता आपल्या शब्दाचं वजन शिल्लक ठेवलेले नाही. कारण शब्द हे शस्त्र आहे, शब्द हे जपून वापरायला लागतं असं सांगितलं जातं. आणि मग शब्द जर तुम्ही कुठेही कसेही वापरायला लागलात तर त्या शब्दांना महत्त्व उरत नाही.
ठाकरी भाषा म्हणत तुम्ही कसंही बोललं तर मग त्याला महत्त्व राहत नाही. हेच लक्षात येत आहे. काय बोलतायत बरं बघा, आता तुम्ही 2014च्या लोकसभा निवडणुकीत, 2019च्या विधानसभा व लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या सोबत होतात. त्याच्यापूर्वी 25 वर्ष भाजपच्या सोबत होतात, तेव्हा तुम्हाला कुठलीच अडचण आली नाही. अहो, 2019च्या निवडणुकीपूर्वी अमित शहानी शिवसेना सोबत आली तर ठीक, नाही आली तर उठाकर पटक देंगे असा शब्द प्रयोग केला होता. थेट उठाकर पटक देंगे असं म्हणल्यावर देखील उद्धव ठाकरेंनी त्यावेळेला काय युती केली? पटक देंगेची भाषा केली होती ना, मग कशासाठी सोबत गेलात तेव्हा नाही कळलं का तुम्हाला? आता हे सगळं झाल्यावर तुम्ही जे आता तुम्हाला असं वाटतंय की जगातले सर्वात जवळचे मित्र म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी, काय झालं माहिती आहे का? संजय राऊत नावाचा जो माणूस तुमच्याकडे आहे की नाही, त्यांनी अगदी सुपारी घेतलेली आहे पवारांची. तो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला कुलूप लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, शपथच घेतली त्यांनी. या पक्षाला कायमचं कुलूप लागेल आणि फार काही नाही आहे, या लोकसभा निवडणुकीमध्ये कुलूप काही प्रमाणात आणि विधानसभा निवडणुकीत तर मग बिलकुलच सीलच अशी अवस्था होणार आहे. आणि त्यामुळेच जे भाषा वापरली जाते, आता काय आहे की मूळ ही भाषा मी जे म्हणालो उद्धव ठाकरे असं बोलत नव्हते, पण त्या जिभेला वरख जो आहे ना तो संजय राऊतच आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्या तोंडातून आपोआपच असे शब्द येत आहेत. काय आहे की माणसाची उक्ती आणि कृती, ज्या अंबानीच्या विरोधामध्ये धारावीला मोर्चा काढला त्या अंबानीच्या लग्नाला 3 दिवस मुक्कामाला तिकडे कसे काय गेलात हो? तुम्हाला तर काही चालत नाही ना, मग तिकडे कसे गेलात हे सांगा ना लोकांना. काय आहे की हे आता लपून राहिलेलं नाही. तुम्ही कसेही कुठेही गेलात तरी कॅमेरा कायम तुमच्यावर आहे, हे लक्षात ठेवा. काय बोलतोय आपण, आपल्या बोलण्याला काही अर्थ आहे का नाही? म्हणजे 195ची भाजपची यादी जाहीर झाली, महाराष्ट्रात गडकरींचं नाव का घेतलं नाही? अरे पक्ष त्यांचा, ते ठरवतील. महाराष्ट्रात अजून एकाही माणसांचं नाव जाहीर केलेलं नाही, जेव्हा जाहीर करतील तेव्हा करतील ना. तुमचं काय पडले? तुमची यादी जाहीर झाली का? महाविकास आघाडीचं एखादं नाव जाहीर झालं आहे का? अरे मी बघतो म्हणे त्यांना 400 जागा कशा येतील? आपल्या जागा किती साहेब? तुमच्या वाट्याला किती येणार आहेत? निवडून किती येणार आहेत? अहो त्यांचे 400 जाऊ द्या, 4 तरी येणार आहेत का तुमच्या?
मग जिथं आपली ताकदच नाही तर कशाला बोलायला जायचं? म्हणजे काय आहे, एका बेडकाने बैल पाहिला अशी अवस्था आहे. तुम्ही बेडूक आहेत, आपलं आपलं राहायचं बेडकानं. बेडकानं बैल व्हायचं बघायचं नाही, मग फुगून पोट फुटतं. हे भान असायला पाहिजे. आणि एकदा जर भान सुटलं तर मग माणसं भ्रमिष्टासारखे बरळत असतात. आणि उद्धव ठाकरे हे आता भ्रमिष्टासारखेच बरळत आहेत. आणि म्हणूनच त्यांना म्हटलं जाते, अरे बाबा तुझ्या जिभेला काही हाड आहे का नाही? धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.